नमस्कार मंडळी, अगदी कमी वेळात घराघरात जाऊन पोहोचलेली मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट. या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहेत. तर आज आपण या मालिकेतील कलाकारांचे नेमके किती मानधन आहे हे जाणून घेणार आहोत. होणार सून मी ह्या घरची या मालिकेतून लोकप्रिय ठरलेली अभिनेत्री म्हणजे तेजश्री प्रधान. सध्या ती प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. तर ती या मालिकेमध्ये मुक्ता हे पात्र साकारत आहे. तिला या मालिकेमध्ये जवळपास एका भागासाठी चाळीस हजार एवढे मानधन मिळते. तसेच मुख्य नायक ही भूमिका साकारणारा सागर कोळी म्हणजेच अभिनेता राज हंचनाळे हा एका भागासाठी जवळपास तीस हजार एवढे मानधन घेतो. मुक्ताच्या आईची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे शुभांगी गोखले. शुभांगी गोखले ताई एका एपिसोडसाठी जवळपास अठ्ठावीस हजार एवढे मानधन घेतात. तसेच सागरच्या आईची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे संजीवनी जाधव. संजीवनी जाधव ह्या एका भागासाठी जवळपास पंचवीस हजार एवढे मानधन घेतात. तसेच या मालिकेत ज्या पात्रामुळे पाहावयास ट्विस्ट येते असे पात्र म्हणजे खलनायिका. हे पात्र सावनी म्हणजेच अपूर्वा नेमळेकर साकारत आहेत. अपूर्वा एका भागासाठी जवळपास तीस हजार एवढे मानधन घेते. तसेच मालिकेतील सर्वांचे आवडते पात्र म्हणजे सई कोळी. हे पात्र इरा परवाड साकारत आहे. इरा परवाड जवळपास एका भागासाठी पंधरा हजार एवढे मानधन घेते. तर मंडळी, तुम्हाला प्रेमाची गोष्ट ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि या मालिकेतील सर्वात जास्त कुठले पात्र तुम्हाला आवडते तेही सांगायला विसरू नका. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.